बीडच्या माजलगाव शहरामध्ये भीषण अपघात झाल्याचे दृश्य आपण पाहू शकता. लाईव्ह दृश्य आहेत हे. माजलगाव शहरापासून अवघ्या चार ते पाच किलोमीटर अंतरावर असलेल्या केसापुरी कॅम्प ह्या ठिकाणी हा भीषण अपघात घडल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. एम एच चौवेचाळीस सत्तावन्न सत्तावन्न नंबरची स्कॉर्पिओ गाडी आहे. ही स्कॉर्पिओ गाडी माजलगावच्या दिशेने भरधाव वेगाने गडीकडे जात असताना केसापुरी कॅम्प ह्या ठिकाणी असलेल्या रस्त्याच्या मधोमधच्या डिवायडरला धडकून जवळपास चार ते पाच पलटी ह्या गाडीने खाल्ली असल्याचं देखील घटनास्थळी उपस्थित असलेल्या नागरिकांनी सांगितलेलं आहे. ह्या गाडीमधून जवळपास तीन व्यक्ती प्रवास करत होते, मात्र सुदैवाने कुठली जीवितहानी झाली नसल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. तुम्ही पाहू शकता की सध्या गाडीची काय परिस्थिती झालेली आहे. रस्त्याच्या मधोमध असलेल्या डिवायडरला ही गाडी धडकल्यामुळे जवळपास चार पलट्या गाडीने खाल्ल्या असल्याचं देखील उपस्थित नागरिकांनी सांगितलेलं आहे. पूर्णपणे गाडीचा चकनाचूर झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. गाडीचे दोन टायर देखील फुटले असल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळत आहे. ह्याचबरोबर ह्या घटनेची माहिती पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांना कळताच त्यांनी ताबडतोब घटनास्थळी हजर झाल्याचं देखील आपल्याला पाहण्यास मिळालेलं आहे. त्या ठिकाणी हजर असलेल्या पोलीस अधिकाऱ्याकडून देखील सांगण्यात आलेलं आहे की माजलगावच्या दिशेने ही गाडी येत होती. गाडी येत असताना गाडीचे टायर फुटल्यानंतर डिवायडरला गाडी धडकल्यानंतरच या गाडीची चार वेळेस पलटी झाली असल्याचं देखील त्यांच्याकडून सांगण्यात आलेलं आहे. मात्र सुदैवाने गाडीत असलेल्या कुठल्याही व्यक्तीची जीवितहानी न होऊन किरकोळ जखमी झाले असून ह्यांच्यावर माजलगाव येथील ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार चालू असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. याचबरोबर उपस्थित असलेल्या पोलीस अधिकाऱ्यांनी देखील ही गाडी माजलगाव या ठिकाणची असल्याचं देखील सांगितलेलं आहे. तुम्ही पाहू शकता घटनास्थळी माजलगाव ग्रामीण पोलीस स्टेशनचे अधिकारी देखील उपस्थित असल्याचे आपल्याला पाहण्यास मिळत आहे. याचबरोबर सध्या ह्या गाडीची काय अवस्था झालेली आहे, इतका भीषण अपघात घडलेला आहे, मात्र सुदैवाने ह्या गाडीत असलेल्या व्यक्तीची कुठलीही जीवितहानी न होऊन किरकोळ जखमी झाली असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. स्कॉर्पिओ गाडीचा मागचा भाग देखील पूर्णपणे चेंदामेंदा झाल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. त्याचबरोबर ह्या स्कॉर्पिओ ज्या ठिकाणी वाहन चालक वाहन चालवित आहेत त्या बाजूची त्या गाडीची देखील बाजू पूर्णपणे चेपली असल्याचं आपल्याला पाहण्यास मिळत आहे. याचबरोबर गाडीचं टायर फुटले असल्यानेच हा अपघात घडला असल्याचं देखील सांगण्यात येत आहे. माजलगावच्या दिशेकडून गडीकडे ही गाडी भरधाव वेगाने जात होती, मात्र गाडीचं टायर फुटल्यानंतर गाडी ही डिवायडरला धडकल्याने गाडीने जवळपास चार ते पाच पलटी खाल्ली असल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. हा इतका भीषण अपघात होता, घटनास्थळी उपस्थित असलेल्या नागरिकांनी सांगितलेलं आहे. या अपघातामध्ये सुदैवाने हे तीनही व्यक्ती वाचले असल्याचं देखील सांगण्यात येत असून त्यांच्यावर माजलगाव ग्रामीण रुग्णालयामध्ये उपचार देखील चालू आहे.